तर मंडळी, आज गावामध्ये येणार आहे अयोध्यावरून प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरामधून अक्षदा. तर आज आमच्या गावात राम मंदिरामध्ये अक्षदा येणार आहे, तर तिथं सर्व मंडळी आम्ही जाणार आहोत अक्षदांचे दर्शन घेण्यासाठी. तर असं भाग्य परत भेटणार नाही. तर सो मी जातोय आता राम मंदिरामध्ये, भेटू आता राम मंदिरामध्ये अक्षदांचे दर्शन घेण्यासाठी. चला तर निघूया. जय श्रीराम. जय श्रीराम.